जे पुनर् वृक्ष पुनर्रोपण जे झालेलं आहे ते शहरातल्या कुठल्या भागात आपण केलं आणि साधारण किती झाडांचं पुनर्रोपण झालं?
आपण M S R D C बरोबर पुणा रिंग रोड जो होतोय हंड्रेड अँड सेवन्टी टू किलोमीटर्सचा आहे.
हो हो हो
सगळा तर नाही, पण आपण नऊ ते दहा किलोमीटरच्या स्ट्रेचमध्ये हो, आणि तिथे आपण जितकी पुनर्रोपण होऊ शकत होती तेवढी सगळी केलेली आहेत.
एरिया घेतलेला आहे. अच्छा
तर तिकडे जास्त प्रमाणात ऑलमोस्ट दोन हजार झाडांपर्यंत आपण पुणा रिंग रोडच्या इथे ट्रान्सप्लांटेशन केलेलं आहे.
अच्छा
तर आपण काय केलं, पुणा रिंग रोड पर्टिक्युलरली शेतकऱ्यांची लँड होती जिथं रिंग रोड होतोय, तर शेतकऱ्यांनी ती लँड गव्हर्मेंटला हँडओव्हर केली आणि त्यांचं शेत मग ऑब्व्हियसली आत शिफ्ट झालं, तर त्यांनाच आपण कन्व्हिन्स केलं.
हो अच्छा
तर आपलं मिशन काय असतं की नुसतं म्हणजे नावासाठी ट्रान्सप्लांटेशन करायचं नाही आपल्याला, तिथं जिथं जगणार आहेत तिथं लावायची आहेत आपल्याला आणि तिथं जगवणारी लोकं पाहिजेत.
गावकरी. अच्छा, ही ही जी झाडं आहेत साधारण दोन हजार झाडं तुम्ही सांगितली, कुठून काढलेली झाडं आहेत म्हणजे?
तर जिथं रिंग रोड होतोय तिथून आपण काढली आणि शेतकरी ज्यांनी आधी ती झाडं लावली होती तर त्यांना त्याच्या झाडांची ऑलरेडी तो लगाव आहे, कारण त्यांच्या हाताने त्यांनी लावली होती, तर त्यांच्याच परत शेतात आपण लावली आहेत ती.
अच्छा अच्छा हो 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 अच्छा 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 म्हणजे ज्या भागातनं रिंग रोड जातोय ती झाडं ऑलरेडी काढली जाणार होती, त्याऐवजी ती आपण बाजूला रिप्लांट केली
तर हो, परत परत त्याच शेतकऱ्यांच्या लँडमध्ये लावली आहे जिथे म्हणजे ते आता शेती करणार आहेत, तर तिथेच परत लावली आणि त्यांना ऑलरेडी त्या झाडांची अटॅचमेंट आहे, तर ते सांभाळत आहेत ती सगळी झाडं, म्हणून ती जगलेली आहेत.
रानामध्ये. बरोबर. अच्छा,
कारण आपण जसं एका व्यक्तीचं ऑपरेशन करतो आणि नंतर म्हणतो की पोस्ट ऑपरेशन केअर पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे, तर झाड एक काढणं एका जागून त्या झाडाला एक तर शॉक बसतो आणि शॉक बसल्यानंतर आपण जर त्याला नीट लावलं नाही, आपण जर त्याची नीट काळजी घेतली नाही, तर ते जगणं अशक्य आहे.
बरोबर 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 जमीन बरोबर.
पण ते शेतकरीच जगवत आहेत त्या झाडांना.
अच्छा.